कदम आस्त कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. महाराज धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद बुद्धिवंत कीर्तिवंत धनवंत सामर्थ्यवंत महापराक्रमी महातेजस्वी रणधुरंधर सर्जा धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवराय सर्वांना. मी सौ सुवर्णा गणेश तुपे पाटील. आम्ही दोन हजार तेवीस पासून पहिलं हे वर्ष होतं आमचं, आता हे तिसरं वर्ष आहे. तर आम्ही जवळजवळ पंधरा लेडीज छत्रपती संभाजीनगरवरून ते दिल्लीपर्यंत महाराष्ट्र सदन भवन इथे आम्ही दोन हजार तेवीसला पहिली जयंती ही महाराष्ट्र सदन भवन येथे साजरी केली. हे आता आमचं तिसरं वर्ष आहे. तर आम्ही सर्व महिला रणरागिणी छत्रपती संभाजीनगर ते दिल्ली इथे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज जयंती उत्सव निमित्त सर्व महिला तिथे जयंतीला सर्व सहभागी होतो. त्याचबरोबर आमचे किशोर भाऊ काकडे भाऊ, विलास भाऊ पांगारकर हे सर्व आम्हाला सोबत घेऊन चालतात. त्यांचेही मनापासून खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. की सर्व लोक महिलांना कमी समजतात, पण आज महिलांनी दाखवून दिलं की सिंदूर हे दोन महिला मिळून काय करू शकता हे अख्ख्या भारताला महिलांनी दाखवून दिलं. तर महिलाला कोणीही कमी समजू नये आणि पाकिस्तानला तर ईट का जवाब पत्थर से ये दो औरतों ने दिया है. जय जिजाऊ, जय शिवराय.